अवेना सलरी ही एकदम म्हणजे वरदान ठरलेलं आहे शेतकऱ्यासाठी. अगदी कमी खर्चात तुमच्याकडे कोणतंही पीक असू द्या, डाळिंब असू द्या, मोसंबी असू द्या, कोणतंही इतर पीक असू द्या, जमीन कशीही असू द्या, तुमची हलकी, भारी, चिकनाटाची किंवा काळीची असू द्या, अवेना हे प्रत्येक जमिनीसाठी प्रत्येक पिकासाठी एक वरदान आहे. तर आपण ज्या डाळिंब बागमध्ये आज उभं आहे ती डाळिंब बाग तीन वर्षापूर्वीची आहे. सगळं क्षेत्र आमचं दहा एकर आहे. दहा एकरमध्ये ही एकर बाग, एक एकर बाग आणि दुसरीकडे आहे ती दोन एकर बाग आहे अजून. या- ह्या जमिनीमध्ये पहिले आपण कापूस, कांदा जास्तीत जास्त एक भाजीपाला केला तर केला, याच्या व्यतिरिक्त काही होत नव्हतं. जमीन एकदम खडकाळ आहे, निचरा होणारी जमीन आहे. कितीही पाऊस झाला आणि असं जरी आलं तरी पायाला चिखल लागत नाही, ही अशी ती जमीन आहे. आणि तीन वर्षापासून तीन वर्षापूर्वी आपण डाळिंबाची लागवड केली. तर तीन वर्षामध्ये जवळपास अं, पहिल्या वर्षी उत्पन्न काढलं होतं आपण साडेनऊ टन. चारशे वीस झाडं आहेत, चारशेच पकडले होते, वीस झाडं समजा छोटे छोटे होते. आणि दुसऱ्या वर्षीचं उत्पादन चौदा टन होतं, म्हणजे जवळपास सातशे कॅरेट माल. आणि त्याच्या अगोदर ॲव्हिनाबद्दल कोणाला काही माहिती नव्हती, ॲव्हिना कोणी वापरत पण नव्हतं. पण जेव्हापासून डाळिंब लागवड केली आणि साहेबांनी ॲव्हिनाचे महत्त्व सांगितले तेव्हापासून सगळं म्हणजे डाळिंबाला ॲव्हिना आम्ही वापरतो. झाड लहान होई म्हणजे जेव्हा लागवड केली तेव्हापासून तर आतापर्यंत ॲव्हिना कंटिन्यू चालू आहे झाडाला. हे झाड तुम्ही बघू शकता, हे झाड तीन वर्षाचं आहे. म्हणजे जर वाटाने येणारे जाणारे लोक आहे ते कोणी कोणीच विश्वास ठरत नाही. ते लोक सोडा, कोणी एखादे साहेब जरी आले ते सुद्धा म्हणत नाही झाड तीन वर्षाचे आहे. म्हणजे हे फक्त ॲव्हिनामुळे झालेलं आहे. म्हणजे झाडाची लागवड आहे नऊ बाय तेरा, इकडं नऊ बाय तेराचे लागवड आहे आणि सध्या ट्रॅक्टर चालायला सुद्धा अडचण आहे झाडामध्ये. म्हणजे हे सग सर्व ॲ- ॲव्हिनामुळे झालेलं आहे. आणि याच ॲव्हिनामुळं झाडाला लागणारा खर्च कमी, फवारणी कमी आहे, झाडामध्ये डिफिशियन्सी येत नाही. हे झाडाचं खोड तुम्ही बघू शकता, बुंदा ज्याला आपण म्हणतो तो इतका मजबूत आहे की झाडाची काडी त्यामुळं पूर्ण मजबूत झालेली आहे. झाडाला कितीही फळे लागले तरी झाड मोडत नाही किंवा फांदीसुद्धा मोडत नाही झाडाची. अं, पांढऱ्या मुळ्या ज्या आहे त्या पूर्ण पसरल्या, म्हणजे वाढ भरपूर आहे. यावेळेला आपल्याला एक डिसेंबरला हा तिसरा बहार धरायचा आहे. या अगोदर आम्ही दोन बहार पीक घेतलेले आहे. तर चालू बहारामध्ये चारशे वीस झाडात आपण सातशे कॅरेट म्हणजे चौदा टन माल काढलेला आहे. तर आपल्या चालू बहाराचा खर्च होता शेण खताचा आणि सर्व खताचा धरला तर सत्तर एक हजारपर्यंत खताचा खर्च येईल होता आपल्याला. आणि उत्पन्न धरलं तर पंधरा लाखाच्या आसपास आपलं सर्व उत्पन्न या वर्षी झालं होतं चालू बहाराचं. पूर्वी कसं होतं, खतं आणायचे आणि टाकायचे फक्त, आणि जेव्हा आणायचे तेव्हा टाकायचे. पण आता जर एकदा पाचशे लिटर सलरी तुम्ही बनवली तर तुम्ही ती दोन तीन वर्ष आरामशीर वापरू शकता आणि ते अगदी एकदम सोपं आहे. आपण एकंदरीत खर्च पाहिला तर ॲव्हिनाचा फक्त एकूण सतरा रुपये लिटर ॲव्हिना आपल्याला पडते ते. आणि तसं आपण याच्या अगोदर जर मार्केटमधून आणायचं ठरलं तर हजार बाराशे दीड हजारपर्यंत आपण मॅटर मायक्रोन्यूट्रन विकत आणलेले आहे. त्यामुळं हे प्रणाम ॲग्रोने जे शेतकऱ्यांसाठी आणलेलं आहे ॲवेना सलरी, ही एकदम म्हणजे वरदान ठरलेलं आहे शेतकऱ्यासाठी. अगदी कमी खर्चात ॲविना वापरल्यामुळं तुम्हाला सांगतो, आमच्या भागात कुठल्याही प्रकारचे अं, तेल्या रोग नाही, कुठलीही मर नाही. तुमच्याकडे कोणतंही पीक असू द्या, डाळिंब असू द्या, मोसंबी असू द्या, कोणतंही इतर पीक असू द्या, जमीन कशीही असू द्या तुमची, हलकी, भारी, चिकनाटाची किंवा काळीची असू द्या, ॲविना हे प्रत्येक जमिनीसाठी आणि प्रत्येक पिकासाठी एक वरदान आहे. त्यामुळं तुम्ही सर्व शेतकऱ्यांनी अविनाचा एकदा वापर नक्की करा आणि ते वापर एकदा केल्यानंतर तुम्ही वारंवार त्याचा वापर करता म्हणजे करतात. आणि विशेष म्हणजे इत- अं, अविनामुळे आपला बाकीचा खर्चही खूप वाचतो, फवारण्याचा खर्च वाचतो आणि ज्या म्हणजे असं पुढे आणायलाही जायचं नाही, आपल्या दारापर्यंत ते अं, देतात ते सर अं, सेवा. त्यामुळं सर्व शेतकऱ्यांनी अविना वापरलाच पाहिजे.